काल जे आपण टी व्हीवर डिबेट दरम्यान आपण बघितलेलं आहे भारतानंच नव्हे तर संपूर्ण जगानं ही डिबेट बघितलेलं आहे त्याच्यामध्ये भाजप केरळमध्ये भाजपचे प्रवक्ते पिंटू महादेवन नामक त्यांनी त्या डिबेटमध्ये असं सांगितलं आहे की राहुल गांधीला आम्ही गोळ्या घालू जर सत्ताधारी पक्षाचे जर प्रवक्ते अशा प्रकारचं वक्तव्य जर करत असतील ते देशाचे लोकसभेचे सन्मान्य मा विरोधी पक्षनेते मान्य आमचे नेते, नेते राहुलजी गांधी यांच्याविषयी जर असं वक्तव्य करत असेल तर भारताची लोकशाही कोण्या दिशेने जात आहे आपण सर्व जगांना बघितलेलं आहे भाजपची वरचीवर जी दडपशाही आहे नेत्याविषयीची बोलण्याची भाषा आहे ती दादागिरीच्या दिशेने जाताना ब आपल्याला संपूर्ण बघायला मिळत आहे कारण माननीय राहुलजी गांधी मागच्या पाच सहा मध्ये त्यांनी जे वोट चोरीचं प्रकरण संपूर्ण देशामध्ये बाहेर काढत काढत आहेत त्यामुळं मला वाटते की भाजपच्या पायाखालची जमीन सरकत आहे आणि भा लोकांमध्ये जी तीव्रता आहे भाजपप्रती वाढत आहे म्हणून अशी वक्तव्य जग जह, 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 जहर जाहीर करणे आणि आमच्या नेत्यांना अशी गोळ्या घालण्याची भाषा करणे हे खरं तर निषे निषेधीय आहे आणि आम्ही आज सर्व <coughs> नांदे नांदेडच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मान्य जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन इथं निवेदन दिलेलं आहे की पिंटू महादेवनला लवकरात लवकर शासनानं अटक करावं कारवाई करावी अन्यथा काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन यापुढे या ठिकाणी उभारण्यात येईल